हॅलो गाईज, कशा आहात सगळे? मस्त ना? सो फायनली mobile घेतला. खूप दिवसापासूनची बोलतात ना, 15-20 दिवस झाले mobile खराब झाला होता. स्टोरेजचा इश्यू तर म्हणजे खूप दिवसापासून चालू होता, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. माझे व्हिडिओ प्रॉपर येत नव्हते, त्याचं एकच रिझन होतं मोबाईलचा स्टोरेज आणि mobile सारखा बंद पडत होता. सो फायनली mobile घेतला मी, तोही माझ्या मित्राच्या शॉपकडून. म्हणजे मित्र म्हणजे बोलतात ना, माझा फार्मसीमधला मित्र, त्याच्याकडून. त्याचे म्हणजे 2-3 शॉप आहेत मोबाईलचे वगैरे. सो म्हटलं की त्याच्याकडून घेऊया, because बाकी असं दुसऱ्यांकडून घेण्यापेक्षा आपल्या मित्राकडून घेतलेलं कधीही बेटर, म्हणून मी त्याच्याकडून घेतला. त्याच्याकडून म्हणजे त्याने मला व्यवस्थित म्हणजे बोलतात ना मस्तपणे डिस्काउंट वगैरे दिला प्रॉपर आणि मोबाईलही खूप चांगल्या पद्धतीने सजेस्ट केला. म्हणजे त्याला मी इतका त्रास दिला ना, म्हणजे 20 दिवस झाले त्याला सारखं, अरे कोणचा mobile लिहू म्हणजे बता. त्याचं नाव महेश पांडे आणि त्यांच्या शॉपचं नाव स्मार्ट डिजिटल आहे. मी तुम्हाला सगळी डिटेल्स ना स्क्रीनमध्ये देईनच, म्हणजे शॉप कुठे आहे एक्झॅक्टली आणि काय आहे सगळं काही. आणि शेवटी फायनली mobile फेकून दिला आणि mobile नवीन घेतला. सो हे बघा, हा माझा जुना mobile, मी नवीन मोबाईलमधूनच व्हिडिओ केलेली आहे. सो किती क्लिअरिटी आहे तुम्ही बघू शकता. बाय.